नमस्कार मंडळी, तर आज आहे अक्षय तृतीया. तर त्यामुळे घराचं थोडंसं मी क्लिनिंग करून घेतलं आणि त्यानंतर आंघोळ करून घेतली आणि आता मी सूर्यदेवांना अर्घ्य देते आहे आणि तुळशीला मी दिवा लावला, धूप लावला आणि अशा प्रकारे दिवसाची सुंदर अशी सुरुवात केली. तुळशीचा दिवाबत्ती लावून झाल्यानंतर मी ठरवलं होतं की आज उंबरठा लेपन हे करायचंच, कारण खूप दिवस केलं नव्हतं. तर मी जे माझे चांदीचे जी लक्ष्मीची पावलं आहेत त्यांनासुद्धा क्लीन केलं होतं रुपेरीच्या लिक्विडने आणि त्यानंतर मी हळदीचं लेपन करून घेतलं. तर जास्त काही नव्हतं मी त्याच्यामध्ये मिक्स केलं. तुम्ही हवं तर त्याच्यामध्ये गुलाबजल, चंदन, गोमूत्र, गंगाजल हे सगळं मिक्स करून छान अशी दाट पेस्ट करू शकता. आणि त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही अत्तराचे काही थेंबसुद्धा मिक्स करू शकता किंवा तुमचं लेपन पूर्ण झाल्यानंतर थोडासा जर तुमच्याकडे अत्तराचा स्प्रे असेल त्याचासुद्धा शिडकावा करू शकता. म्हणजे खूप सुंदर असा उंबरठ्यामध्ये सुवास पसरत राहतो, येता जाताना सुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. तर मी जास्त काही त्याच्यामध्ये मिक्स केलं नव्हतं, फक्त हळद आणि पाणीच घेतलं होतं आणि मी जास्त दाट पेस्ट केली नव्हती, पातळ पेस्ट केली होती. तर आज चैत्रांगणाच्या समाप्तीचा शेवटचा दिवस होता, कारण गुढीपाडव्यापासून आपण जे चैत्रांगण काढतो ते अक्षय तृतीयेपर्यंत आपण हे काढतो. तर आजची त्याची समाप्ती होती, त्याच्यामुळे मला आज गेरूने सारवून त्याच्यावरती ही रांगोळी काढायची होती. हा छापा मी कुठून घेतला आहे हे आधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण नवीन ताईंसाठी पुन्हा सांगते. तर स्तवन क्राफ्टमधून हा छापा मी, लाकडी छापा आहे माझ्याकडे, तो घेतला होता. तर खूप छान अशी रांगोळी उमटते या छाप्यामधून. तर आजच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये माझ्या ज्या कामवाल्या ताई आहेत त्या येण्याच्या आधी मी शेगडीची पूजा करून घेतली. खरंच खूप प्रसन्न वाटतं जेव्हा आपण घरामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी करतो तेव्हा. तर छोटीशीच मी रांगोळी काढली होती, कारण त्यानंतर स्वयंपाक करताना आपल्याला ही रांगोळी क्लीन करून टाकावी लागते. तर त्यामुळे अन्नपूर्णा देवीला मी शेगडीजवळ थोडा वेळ स्थापन करून घेतलं होतं. दिवा लावला होता, धूप लावला होता, हळद कुंकू अक्षता वाहून फुलं वगैरे अर्पण करून छोटीशीच प्रतिकात्मक अशी मी पूजा करून घेतली होती. आणि स्वयंपाकघरामध्ये आपल्या अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद हे कायम राहावेत, आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये म्हणून ही पूजा केली जाते. तर आपल्या सर्वांवरती अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद असाच कायम टिकून राहू देत हीच देवाकडे मी प्रार्थना केली.
तर आज आहे ना, आपण जे कोणतीही गोष्ट करतो ती अक्षय टिकून राहते असं म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी दान धर्म करणं हे सुद्धा जितकं महत्त्वाचं आहे तितकंच पूजेला सुद्धा महत्त्व आहे. तुम्हीच विचार करा, जर आज केलेली गोष्ट ही चिरंतन दीर्घकाळ जर टिकून राहत असेल तर आजच्या दिवशी आपण केलेली देवपूजा ह्याला किती महत्त्व असेल. तर आज मी ठरवलं होतं माझ्या घरामध्ये जितक्या मूर्ती आहेत त्या सर्वांवरती काही ना काहीतरी अभिषेक करायचा. तर सर्वप्रथम माझ्याकडे स्वामी महाराजांची जी मोठी मूर्ती आहे त्याला मी नेहमी अभिषेक करत नाही, परंतु आज मला जलाने अभिषेक त्यांना करून घ्यायचा होता. तर तो संपन्न झाल्यानंतर मी गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला, कारण की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत, म्हणून सर्वप्रथम मी त्यांचा अभिषेक करून घेतला. दुधाने आणि जलाने त्यांना छान असा अभिषेक करून घेतला. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीला सुद्धा मी दुधाने अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर मला हळद कुंकवाने सुद्धा लक्ष्मी मातेचा अभिषेक करून घ्यायचा होता, तर तो सुद्धा मी करून घेतला. सरस्वती देवीला सुद्धा मी आज अभिषेक केला. आणि सरस्वती आईला आणि अन्नपूर्णा आईला मी फक्त दुधाने आणि जलाने असा अभिषेक करायचा असं ठरवलं होतं, कारण कुंकवाचा अभिषेक मला तुळजाभवानी आईच्या मूर्तीवरती सुद्धा करायचा होता. तर आज मी तुळजाभवानी आई आणि लक्ष्मी मातेला हळद कुंकवाने सुद्धा अभिषेक करून घेतला होता. पुन्हा मग स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे त्याला सुद्धा मी दुधाने अभिषेक करून घेतला. जी छोटी माझ्याकडे चांदीची मूर्ती आहे, बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्याला सुद्धा अभिषेक करून घेतला होता मी, त्याला सुद्धा मी दुधाने अभिषेक करून घेतला होता. त्याच्यानंतर ज्योतिबाची जी मूर्ती आहे आणि शिवपिंडी आहे तर पिंडीवरती सुद्धा मी दुधाने अभिषेक करून घेतला होता. तर अशा प्रकारे जितके माझ्याकडे देवांच्या मूर्ती आहेत त्याच्यावरती काही ना काहीतरी अभिषेक करावा अशी इच्छा होती, कारण आपल्याकडून प्रत्येक दिवशी प्रत्येक मूर्तीची सेवा होतेच असं नाही आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी हे मला खूप इच्छा होती करायची, त्यामुळे हे सर्व मी करून घेतलं आणि खूप वेळ गेला, जवळजवळ 11:15 वाजून गेले होते हे सगळं करेस्तोवर मला. आणि त्याच्यानंतर मी वाचायला सुरुवात केली. तर गेले 2 दिवस मी स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करत होते आणि आज त्याची समाप्ती होती, कारण मागच्या वेळी जेव्हा स्वामींची पुण्यतिथी होती तेव्हा मला वाचन करायला जमलं नव्हतं, म्हणून मी ठरवलं होतं की आता जे 3 दिवस आहेत तेव्हा त्याचं वाचन करायचं. तर आजच्या दिवशी समाप्ती असल्यामुळे मी खूप सागरसंगीत अशी पूजासुद्धा करणार होते. तर तुम्ही पुढे बघालच की पूजा कशी छान झालेली आहे.
तर स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करण्यासाठी तुम्ही कोणतीही वेळ निवडू शकता. तुम्ही सकाळी लवकर उठून सुद्धा वाचू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही वाचू शकता. तर पहिले 2 दिवस तर मी सकाळी उठूनच वाचन करत होते आणि माझं 1 तासाच्या आतच हे 7 अध्याय वाचून होत होते. पण आज मला ह्या बाकी सर्व पूजा करायची होती, सागर संगीत असे अभिषेक करायचे होते, बाकी सगळ्या पण बऱ्याच माझ्या पूजा होत्या, त्याच्यामुळे मला वाचायला उशीर झाला. 11:15ला मी वाचायला जवळजवळ बसले होते आणि 12 नंतर मी थांबवलं होतं, कारण की 12 ते 12:30 आपण दत्तगुरू हे भिक्षा मागायला जातात, त्यांची ती वेळ असते, त्याच्यामुळे वाचन वगैरे करायचं नसतं, त्यामुळे मी ते थांबवलं होतं. आणि संध्याकाळी मी जवळजवळ 4 वाजता पुन्हा वाचन सुरू केलं माझं. आणि ही आहे आजची पूजा. तर निळ्या रंगाचा आज मी वापर केलेला होता, तर खूप जास्त चेंजेस केले नव्हते. पुण्यतिथीला मी निळ्या रंगाचा वापर केला होता, तर खालचं जे देवघरातलं वस्त्र आहे ते मी तसंच ठेवलं होतं. पण स्वामी महाराजांना आज मी जो शेला घातलेला आहे तो तुम्ही बघू शकता किती सुंदर काम त्याच्यावरती केलेलं आहे. आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये बॅकड्रॉपमध्ये वगैरे थोडेसे चेंजेस केलेले होते आणि खूप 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 सुंदर दिसत होता आज देव्हारा. आणि स्वामी महाराज तर तुम्ही बघू शकता किती रुबाबदार दिसत होते. त्यांना तो रंग आहे ना लाईट ब्ल्यू इतका उठून दिसत होता. तर आज राधाकृष्ण यांना सुद्धा मी छान अशी सागर संगीत पूजा केली होती. त्यांना सुद्धा निळ्या रंगाचेच वस्त्र परिधान केलेले होते. तर संपूर्ण देव्हारा, राधाकृष्णाची ही पूजा इतकी सुंदर दिसत होती ना, मी वर्णनच नाही करू शकत आहे, कारण कॅमेरामध्ये जे आपण टिपतो आणि स्वतः आपण प्रत्यक्ष डोळ्याने जे बघतो ना ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. तर आजच्या दिवशी ना जे लोक चैत्रगौर बसवतात त्याची सुद्धा समाप्ती असते आणि तेव्हा खूप छान असा सागर संगीत नैवेद्य हा देवीला अर्पण केला जातो. आणि बरेच दिवस माझ्या मनामध्ये सुद्धा इच्छा होती की देवांना आपण छान असा आमरसपुरीचा नैवेद्य हा दाखवायचा. तर आजच्या शुभ मुहूर्तावरती हा बेत आम्ही ठरवला होता आणि देवांना सुंदर असा नैवेद्य अर्पण केला. आणि त्यानिमित्ताने देवीला सुद्धा कैरीचं पन्ह, काळ्या वाटाण्याची उसळ, बटाट्याची भाजी, वरण भात, तर असा सात्विक असा नैवेद्य हा आजचा देवांना आम्ही अर्पण केला होता. तर संध्याकाळी मी वाचनाला बसले होते. माझे शेवटचे 3 अध्याय जे बाकी होते त्याचं मी वाचन करत होती. आणि त्याच्यानंतर ना मी ऑनलाईन आरतीसुद्धा लावली होती. खरंच ऐकताना ना खूप छान वाटतं, कारण आपण इतक्या सुरामध्ये आरती गाऊ शकत नाही, त्यामुळे कधी कधी आरती ऐकायला सुद्धा देवासमोर बसून खूप मस्त वाटतं. आणि इथे ना तुम्हाला जो धूप दिसत आहे ना पूजेमध्ये, तो गोमय धूप आहे, म्हणजे गाईच्या शेणापासून बनलेला हा धूप आहे. त्याच्यामुळे ते इतका नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनलेला आहे की आपल्याला कसलाच त्रास होत नाही. आणि ह्याच्या विरुद्ध जेव्हा आपण बाकीचे कोणतेही धूप वापरतो, उदबत्ती वापरतो, त्याच्यामध्ये केमिकल यूज केलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला त्या वासामुळे, धुरामुळे खूप त्रास होतो. मध्ये मला या अगरबत्ती आणि धुपाच्या वासामुळे ना सायनसचा सुद्धा त्रास झाला होता, पण हा नॅचरल धूप ना खरंच खूप छान आहे.
स्वरूपाय शरणाकराय स्वामी समर्थ गुरुनाथा हात जोडितो. तर तुम्ही पाहू शकता आजचा संपूर्ण दिवस ना माझा पूजेमध्येच गेला होता, त्यानंतर वाचन करण्यामध्ये गेला होता आणि जवळजवळ संध्याकाळ होत आली होती आता. तर मंडळी, अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक लोक त्यांच्या पूर्वजांसाठी दान धर्म करतात, तर्पण विधी करतात. तर आमच्याकडे अशी काहीच प्रथा नसल्यामुळे मी ह्या दिवशी दान करायचं ठरवलं होतं. तर आजच्या दिवशी तुम्ही एखाद्या स्त्रीला सौभाग्य अलंकार सुद्धा देऊ शकता आणि गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला तुम्ही अन्नदान, वस्त्रदान हे सुद्धा देऊ शकता. याशिवाय आजच्या दिवशी पाण्याने भरलेला माठ हा दान करणे हे सुद्धा अत्यंत शुभदायक मानले जातं. गुढीपाडव्याच्या वेळी मी ना काही साचे हे जांभळी नाक्याला विकत घेतले होते. ही स्ट्रीट शॉपिंग होती आणि हे जे साचे आता तुम्ही रांगोळीमध्ये पाहत आहात ते जवळजवळ काहीतरी 20 रुपयाला मी घेतले होते आणि ह्या सर्व साच्यांचा मी ह्या रांगोळीमध्ये वापर केलेला आहे. म्हणजे काहीच ह्याच्यामध्ये अवघड नाहीये, फक्त आपण वेगवेगळे कलर वापरायचे आहेत आणि मध्ये शेडिंगसाठी तुम्ही कोणताही डार्क रंग वापरू शकता आणि त्याचा सर्कल करू शकता आणि त्याच्यावरती हे छापे आपण लावायचे. खूप सुंदर दिसते, सोपी आणि साधी रांगोळी आहे. खूप दिवस मनामध्ये चाललं होतं की रांगोळी आपण काढायची आणि काढायची असं चालू होतं. आणि खाली फक्त मी त्याला एक बॉर्डर यावी म्हणून ही पट्टी ही सुद्धा साचेचीच आहे, तर ती व्हाईट रंगामध्ये लावून घेतली होती आणि खूप उठून दिसत होती ही रांगोळी. तर ही रांगोळी ना खरंच घाईच्या दिवशी, सणाच्या दिवशी काढायला खरंच खूप सोपी आहे. तर आजच्या दिवसाची सांगता ही देवाच्या दर्शनाने आम्ही केली आणि आता जवळजवळ 8 वाजून गेले होते जेव्हा आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो होतो. तर मंडळी, अनेक वेळा असं होतं की आपण खूप काही प्लॅन करतो पण मनासारखं काहीच होत नाही. त्यातल्या अर्ध्या गोष्टी होतात आणि अर्ध्या गोष्टी होत नाहीत. तर मंडळी, कधी कधी काही दिवस आपल्या आयुष्यात असे येतात की तुम्ही जे जे काही प्लॅन केलेलं असतं की ह्या सर्व गोष्टी मला करायच्या आहेत, जी तुमची लिस्ट असते ती कधी कधी पूर्ण होते. तर तसाच हा माझा कालचा दिवस होता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.